आपण हे प्रदर्शन सुरू करताना म्हणजे दोन वर्षापूर्वी आपण गायींच्या स्पर्धा इथं सुरू केल्या मागच्या वर्षी आणि दुधाच्याही स्पर्धा घेतल्या. तर त्यावेळेस आपलं स्वप्न होतं की महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे ब्रिडिंग करणारे शेतकरी आहेत. अनेक शेतकरी पंजाब, हरियाणा येथे गायी आणण्यासाठी जातात, परंतु तिथं फसवणूक होते आणि शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं. प्रवासामध्ये गायी थकतात पंधराशे किलोमीटर येताना, कधी कधी रस्त्यातच गायींचा मृत्यू होतो. शेतकरी दोन्ही बाजूने भरायला जातो. इथं गाई खरेदी करताना फसवणूक होते आणि तिथं फसवणूक होते. ज्या गायी चांगल्या आहेत त्याही आजारपणाला जास्त बळी पडतात. असा जो प्रकार गेल्या चार पाच वर्षापासून चालू होता. तर आमचा जो हिरकणी प्रोजेक्ट आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही सुरू केला, महाराष्ट्राच्या गोठ्यातच चांगल्या सिमेन वापरून चांगल्या गायी तयार करणं हा आमचा उद्देश होता आणि त्याच उद्देशातून आमच्या मित्रपरिवाराने या गायींचं संगोपन केलेलं आहे. महाराष्ट्रातील बऱ्यापैकी शेतकरी हे आमच्याशी जोडले गेलेले आहेत आणि त्यांनी स्वतःच्या गोठ्यामध्ये चांगल्या दर्जाचं सिमेंट वापरून स्वतःच्याच गोठ्यात चांगल्या गायींचं दोन दोन तीन तीन जनरेशन आता झालेलं आहे. आणि त्याच गाई ह्या गायी आहेत की ज्यांना कुठेही महाराष्ट्रामध्ये प्लॅटफॉर्म उपलब्ध नव्हता, स्पर्धा कुठेही होत नव्हती दुधाच्या. तर आपण तो एक छोटासा प्रयोग केला होता की शेतकऱ्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा. कृषी प्रदर्शन आयोजित दोन हजार पंचवीसमध्ये आपण मिल्किंग कॉम्पिटिशन आयोजित केले होते.
या ठिकाणी दोन जाती निवड गटात दोन जाती दांडी या गटाची निवड पूर्ण झालेली आहे.
तर यामध्ये महाराष्ट्रातील विविध भागातील जवळपास दहा ते अकरा गायी सहभागी झाल्या होत्या.
या दांडी मालकांनी चार जाती गटामध्ये भाग घेतला आहे.
तर यामध्ये आशुतोष भोसले, श्रीरामपूर येथील शेतकरी, यांच्या गायीने शेहेचाळीस पॉईंट शंभर के जी दूध देऊन पहिला नंबर मिळवला.
त्यांना विनंती आहे, आपले बैल या ठिकाणी यायचे आहे. त्यांचा
तर कन्नड येथील श्री प्रवीण जाधव यांच्या गायीने त्रेचाळीस सातशे दे दूध देऊन दुसरा नंबर घेतलेला आहे आणि तिसरा नंबर त्यांच्याच गायीने घेतलेला आहे.
या ठिकाणी आता दांडी जनावर प्रदर्शनामध्ये दांडी दोन जाती या प्रक्रिया या ठिकाणी संपन्न झाली. यामध्ये सहभागी शेतकरी होते निखिल प्रभू गावंडे, राजन जगन्नाथ गायकवाड, तुकाराम चंद्र घोडसरे आणि योगेश नामदेव घोडसरे या पशुपालकांपैकी निवडी समितीने निवड केलेली आहे.
तिने त्रेचाळीस एकशे दोनशे साठ किलो दूध दिलेलं आहे. आणि चौथ्या नंबरला शंभू यादव यांची गायीने अगदी शंभर मिलीच्या फरकाने त्या गाईचा नंबर चौथा आलेला आहे. म्हणजे हिनं त्रेचाळीस दोनशे साठ किलो दिलेलं आहे आणि तिने त्रेचाळीस एकशे साठ दिलेलं आहे. म्हणजे अतिशय काठावरची कसरत होती, सगळ्यांसाठी चॅलेंजिंग होतं.
त्याचा तिसरा क्रमांक मिळवलेला आहे राजन जगन्नाथ गायकवाड. तिसरा क्रमांक आलेला राजन जगन्नाथ गायकवाड.
आणि त्याचबरोबर आपले सांगोल्यावरून जे शेतकरी आले होते रोहित गाडगे, त्यांचं ॲक्च्युली पन्नासच्या वरती दूध होतं आणि आम्हाला अपेक्षा होती की ह्या वर्षी पन्नासचा रेकॉर्ड होईल कळचं, परंतु त्यांच्या गाई जास्त लांबीचा प्रवास असल्यामुळं स्ट्रेस वाढला आणि त्यामुळे त्या गाई त्या पण त्यांनी पण बेचाळीस साडेबेचाळीस पर्यंत दूध दिलेलं आहे.
यानंतर दुसरा क्रमांक आहे तुकाराम त्र्यंबक घोडसरे. यानंतर या गटामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे तो निखिल प्रभू गावंडे यांचा. या सर्व विजेत्या पशुपालकांचे हार्दिक अभिनंदन.
त्यानंतर आपले शंभू यादव यांच्या गाईने एकोणचाळीस पर्यंत दूध काढलेलं आहे.
यांना चांगला सत्कार मिळवल्याबद्दल
म्हणजे जवळपास सगळ्याच गायींनी चांगल्यात चांगलं परफॉर्म केलेलं आहे.
योगेश नामदेव घोडसरे यांना
इथले अकोल्याचे शेतकरी होते तुम्हाला, त्यांच्याही गायीने अडतीस लिटर दूध दिलेलं आहे.
आपण या ठिकाणी घोषित करतो. ही झाली दांडी दोन जाती या गटाची निवड प्रक्रिया.
त्याच्यानंतर नितीन विखे होते कोराळ्याचे, त्यांच्याही गायीने तेहतीस लिटर दूध दिलेलं आहे.
यानंतर दांडी चार दांडी चार जातीमध्ये
म्हणजे आपण जर बघितलं तर जवळपास सर्वच गाई उत्तम प्रकारे दूध देत होता. त्यातील ब्रिडर फार्मरचे खूप आभार व्यक्त करतो की ते एवढे लांबून सहभाग घेण्यासाठी इथं आले. शेवट काय असतं, गाई गोठ्यावर दूध देणं आणि प्रदर्शनामध्ये गर्दीच्या ठिकाणी जाऊन दूध देणं, याच्यामध्ये खूप चॅलेंजेस असतात.
या ठिकाणी दांडी चार जाती या गटाची निवड झाली.
पण ते चॅलेंज स्वीकारलं आमच्या ब्रिडर फार्मरने, महाराष्ट्राच्या हिरकणी प्रोजेक्टच्या सदस्यांनी, I D F एच्या सदस्यांनी, आणि त्यांनी इथे येऊन ते दूध काढून दाखवलं.
या निवड प्रक्रियेमध्ये दोन पशुपालकांनी निवड निवडीसाठी नाव नोंदवलेले होते. किसन आणि मारुती नारायण या दोन शेतकऱ्यांनी नाव नोंदवले होते.
थोडंफार जरी प्लस मायनस झालंय, पण शेवटी प्रवास असतो, दगदग असते, जनावरांचा स्ट्रेस वाढतो. पण या सर्व क्लायमॅटिक कंडिशनमध्ये सुद्धा खूप चांगल्या गायींनी परफॉर्म केलं. शेतकऱ्यांचाही प्रतिसाद खूप चांगला राहिला.
या ठिकाणी
आपण बघितलं असेल लाईव्ह मिल्किंग हा लाखो शेतकऱ्यांनी बघितलं आणि आपण पंजाबमध्ये बघितलं असेल की दूध मोजताना शेतकऱ्यांसमोर मोजलं जात नाही किंवा प्रेक्षकांसमोर मोजलं जात नाही. ही आपण एक पूर्णपणे ओपन स्पर्धा ठेवलेली होती आणि पूर्ण वर्ष पूर्ण पारदर्शक पद्धतीने ती कशी पार पडेल अशा पद्धतीने नियोजन केलं होतं. आपण तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की आपण दूध मोजताना शेतकऱ्यांच्या समोर तिथे लगेच काट्यावर ओपन कॅमेऱ्यासमोर दूध मोजलेलं आहे. दूध काढताना आपण कॅमेरा समोर काढलं आणि दूध मोजताना कॅमेरा समोर काढलं. आपल्या स्पर्धेचं एक वैशिष्ट्य आहे, आपण पूर्ण गो- प्रत्येक गोष्ट ही पारदर्शकपणे शेतकऱ्यांपुढे ठेवलेली आहे. भलेही आपलं पार्टिसिपंटचा सहभाग थोडासा कमी आहे, पण पुढल्या वर्षी आम्हाला खात्री आहे की नक्कीच या प्रदर्शनामध्ये शेकडो गायी सहभागी होतील आणि आमचं जे स्वप्न आहे की साठ सत्तर लिटर पर्यंत आपले गाई दूध देऊ शकतात, ते लवकरच पूर्ण करू असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
आपण अ, इथं सहभागी होण्यासाठी काही पावती घेतो का?
नाही, आपण हे पूर्णपणे सहभाग मोफत आहे. जर आपण बाहेरच्या ठिकाणी पाहिलं तर पाच हजार दहा हजार एंट्री फी असते, परंतु आपण आपल्या महाराष्ट्रातल्या ब्रीडर फार्मरसाठी कुठलाही एक रुपया सुद्धा घेत नाही. उलट आपण त्यांना इथं चारा उपलब्ध करून देतो. आपण हे समोर शेड पाहतो, मंडप पाहतो, रे- राहण्याची सोय, जेवणाची सोय त्यांची शेतकऱ्यांची, त्यांच्याबरोबर जे केअरटेकर आलेले आहे त्यांनाही जेवणाची सोय करतो की जेणेकरून त्यांना इथं कुठलंही अं, अडचण येणार नाही. अशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं होतं. सावलीची सोय केलेली होती, पूर्ण मंडप, बॅरिगेटिंग, जेणेकरून त्यांच्या गायींना आराम मिळावा, अं, व्यवस्थित त्यांचं रवंथ व्हावा आणि त्यांचा स्ट्रेस वाढू नये अशी याची पूर्ण काळजी घेतलेली होती.
ही तयारी अ, कधीपासून चालू असते तुमची?
ही तयारी अं, आमची दोन हजार सव्वीसची तयारी आजपासूनच चालू झालेली आहे. म्हणजे गेल्या वर्षभर, पूर्ण वर्षभर तयारी करावी लागते. कारण काय असतं, ज्या गाईला मिल्किंग कॉम्पिटिशन मध्ये सहभागी करायचंय तर ती गाय अं, नोव्हेंबर महिन्यामध्ये व्याली पाहिजे. तर त्या दृष्टीने ती गाय फेब्रुवारी मध्ये महिन्यामध्येच भरावी लागते आणि त्या पद्धतीने नियोजन म्हणजे उलट अं, पुढच्या वर्षाच्या तयारीसाठी आम्हाला एक महिना उशीर झाला असं मी म्हणेल.
अ, आता ज्या गाया आहेत आपल्याकडे किती किलोमीटर लांबून आल्यात?
आता आपल्याकडे आपण जसं सांगितलं की सांगोला जो सोलापूर अ, जिल्ह्यातील शेतकरी आहेत आमचे रोहित गाडगे, ते कंप्लीट चारशे किलोमीटर आहे त्यांचं अंतर. आणि जे कन्नड आहे संभाजीनगर जिल्ह्यातील, त्यांना जवळपास तीनशे किलोमीटर आहे.
आता ज्या
तीनशे चारशे किलोमीटरवरून सुद्धा शेतकरी इथं सहभागासाठी झाले उपस्थित आणि त्यांनी सहभाग नोंदवला आणि त्यांच्या गायीने उत्कृष्ट परफॉर्म केला. म्हणजे अं, जे आपले अं, सांगोल्याचे शेतकरी आहे, यांची गाय आदत होती, म्हणजे अं, पहिल्यारू गाय होती, तिने सुद्धा त्रेचाळीस दोनशे दूध देऊन एक रेकॉर्ड केलेलं आहे.
आता अ, ज्या अ, शेतकऱ्यांना सहभाग नोंदवायचा आहे दोन हजार सव्वीस मध्ये, ते तुमच्यापाशी कसा कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही त्यांना सहकार्य अ, कसं राहील आपलं?
आपण सहकार्य म्हणजे आपण त्यांना काय गायडन्स करतो की जर तुम्हाला गाय पीकवर आणायची म्हणजे जास्तीत जास्त दुधावर असली पाहिजे प्रदर्शनाच्या काळात. जसं आपण आता घोषणा केलेली आहे की अकरा जानेवारी ते पंधरा जानेवारीला दोन हजार सव्वीस ला आपलं पुढलं प्रदर्शन होतं, तर आपली गाय अं, पुढच्या महिन्यामध्ये भरवली गेली पाहिजे की जेणेकरून ती नोव्हेंबर महिन्यामध्ये त्याची डिलिव्हरी होईल आणि ती गाय पूर्ण दुधावर आलेली असेल प्रदर्शनाच्या काळामध्ये चाळीस दिवसाच्या अं, तिचं अंतर असेल व्याल्यानंतरचं, ज्यावेळेस तिचं पूर्ण दूध शेतकऱ्याला मिळतं, प्रदर्शनात ते दूध काढू शकते. तर त्या पद्धतीने मग आपण त्याला कधी गाय भरली पाहि- भरली पाहिजे, त्यानुसार कसं डाएट प्लॅन असलं पाहिजे, ते एक टेक्निकल गायडन्स करतो. आपली जी मॅनेजमेंटची टीम आहे, म्हणजे न्यूट्रिशन मॅनेजमेंटची, ते त्याला तसं गायडन्स करायला मदत करतात. जे शेतकरी आमच्याशी संपर्क करतील, आम्हाला सहभाग घ्यायचा आहे, तर आपण त्यांना डॉक्टर अवेलेबल करून देतो. सिमेंटच्या बाबतीमध्ये काही मदत लागली ती करतो. चाऱ्याच्या न्यूट्रिशनच्या बाबतीमध्ये जर काही कन्सल्टन्सी हवी असेल तर ते पण एक अवेलेबल करून देतो. त्यानंतर ज्यावेळेस गाय डिलिव्हरीला असते, म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये तिला नवा महिना चालू होतो, तर त्यावेळेस आपण त्यांचं डाएट प्लॅन, त्यांना जास्तीत जास्त दूध देण्यासाठी तिचे अं, गाभण काळातलं व्यवस्थापन कसं असावं त्यासाठी त्यांना न्यूट्रिशनचे कन्सल्टंट अवेलेबल करून देतो, की ज्यामुळे तिचं गाभण काळ, प्रसूतीचा काळ अतिशय चांगला जाऊन ती चांगल्यात चांगलं दूध देऊन परफॉर्म करेल.
आणि अ, तुमच्याशी कॉन्टॅक्ट कसे करू शकतात?
कॉन्टॅक्ट तुम्ही आम्हाला फोन नंबरवर संपर्क करू शकता. माझा नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न त्रेसष्ट पंधरा एक्कावन्न किंवा सागर भाऊंचा नंबरवर संपर्क करू शकता. आमच्या मॅनेजमेंट टीमला कोणालाही संपर्क केला तरी आपण त्या पद्धतीने पुढे प्लॅनिंग करतो.
आता ज्या गायांना यायचं होतं, आणणार होते शेतकरी, त्यांची थोडी धाकधुकी झाली, त्यांनी आणल्या नाही, त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
नाही, मी त्यांना हेच सांगेन की तीनशे चारशे किलोमीटरहून शेतकरी येऊन जर इथं सहभागी होऊ शकतात. की मी जसं कालही सांगितलं होतं की अकोले तालुक्यामध्ये चे- पन्नास पंचावन्न लिटर दूध देणारे शेतकरी आहेत. फक्त शेतकऱ्यांच्या मनात जी भीती आहे की प्रदर्शनात गेल्यानंतर दृष्ट लागणे, दूध कमी देणे किंवा माझ्या गाईला काही होईल का बाधा, ह्या ज्या भीती आहेत तर ह्या सोडून दिल्या पाहिजे. कारण आपण जर पंजाबमध्ये बघितलं तर शेतकरी एक शेतकरी कमी कमी दहा दहा बारा बारा घेऊन घेऊन एक महिनाभर तिथं त्या प्रदर्शनाच्या स्थळी आलेला असतो. तसं आपण इथं त्यांना अं, उपलब्धता करून देतो की ज्या गायींना सवय व्हावी इथले प्रदर्शनाची, इथल्या वातावरणाची. चार पाच दिवस जर आधी आलं तर जनावर पूर्णपणे सेट झालेला असतं, त्याला कुठलाही अं, जागा बदलल्याचा किंवा इतर याचा गोष्टीचा परिणाम होत नाही. चांगला चांगला परफॉर्म करतो.
तर धन्यवाद तुमच्या माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. आजच्या ह्या वर्षी आम्हाला पहिल्या वर्षी क- कमी संख्या होती गायींची, कालवडींची संख्या भरपूर होती. याही वर्षी कालवडी चांगल्या चांगल्यात चांगल्या कालवडींनी सहभाग घेतला. आपण पाहिले असताना जर्सीचा सुद्धा यावेळेस ग्रुप झाला. तर अशा पद्धतीने आपण एक चांगलं नियोजन केलं आणि कळस मॅनेजमेंट टीमच्या वतीने आम्हाला ही मिल्किंग कॉम्पिटिशन वगैरे आयोजित करण्याची मला संधी दिली, त्याबद्दल मी सर्व टीमचे आभार व्यक्त करतो. महाराष्ट्र.